सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या महापौर उपमहापौर निवडीत बुधवारी नाट्यमय घडामोडी घडले. महापौर पदासाठी भाजपचे धीरज सूर्यवंशी व उपमहापौर पदासाठी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नगरसेवक गजानन मगदूम यांच्या नावाची घोषणा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. त्यानंतर दोघांनीही अर्ज दाखल केलेत. ऐनवेळी विरोधी काँग्रेसने निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्याने महापौर व उपमहापौर पदाची निवडणूक बिनविरोध झाली. आता निवडीची अधिकृत घोषणा 10 फेब्रुवारी रोजी होणार आहे. महापालिकेच्या महापौर उपमहापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. सकाळी भाजप व राष्ट्रवादीच्या नेते नगरसेवकांची बैठक पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत झाली. त्यानंतर पालकमंत्र्यांनी दोन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांशी स्वतंत्रपणे चर्चा केली. भाजपच्या वतीने महापौर पदासाठी धीरज सूर्यवंशी व उपमहापौर पदासाठी राष्ट्रवादीच्या गजानन मगदूम यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. दोघांच्या नावाची घोषणा पालकमंत्री पाटील यांनी केली. त्यानंतर दोघांनीही उमेदवारी अर्ज दाखल केले. विरोधी काँग्रेसकडूनही अर्ज दाखल करण्याच्या हालचाली सुरू होत्या. खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांनी नगरसेवकांशी चर्चा केली. यावेळी भाजप नेत्यांनीही काँग्रेसच्या दोन्ही नेत्यांशी संपर्क साधला. सध्या महाराष्ट्र अजितदादांच्या निधनाने वेगळ्या स्थितीतून जात असून निवडणूक टाळण्याची विनंती केली. त्याला काँग्रेस नेत्यांनीही सहमती दर्शवले. अखेर महापौर व उपमहापौर पदासाठी सूर्यवंशी व मगदूम यांचेच दोन अर्ज आल्याने त्यांच्या बिनविरोध निवडीवर शिक्कामोर्तब झाला असून अधिकृत घोषणा 10 फेब्रुवारी रोजी होणार आहे.
आज भारतीय जनता पार्टीनं महापालिकेची निवडणूक झाल्यावर, महापौरची निवडणुकी जाहीर झाल्यावर आमच्या कोर कमिटीनं, आमच्या नेत्यांनी आणि विशेष करून पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी मला महापौर पदाची संधी दिली आणि आज अर्ज भरण्याचा सर्व नेत्यांच्या समवेत जो मान दिला आणि जो महापौर म्हणून आज अर्ज भरलेला आहे त्यासाठी सर्व नेत्यांचं, पालकमंत्र्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढची जी महापौर पदाची जी कारकीर्द असेल ती फक्त जनतेसाठी, जनतेच्या विकासासाठी आणि सांगली मिरज कुपवाडच्या सर्वांगीण विकासासाठीच आम्ही कार्यरत राहू, एवढंच प्रण घेऊन आज आम्ही अर्ज भरलेला आहे.
आज या उपमहापौर पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने मला माझ्यावर विश्वास दाखवला व कुपवाड शहरावर विश्वास दाखवला, तर या विश्वासासाठी मी सांगली मिरज कुपवाड शहरात अधिकृत जेवढं मला माझ्या हातून काम घडेल व विकासाचं काम घडेल ते मी प्रयत्न करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.